विखे-थोरात संघर्षाला नवे धुमारे फुटले की समजून घ्यायचं निवडणूक जवळ आली आहे. होय, आगामी दोन चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिकांच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. त्यापूर्वी जिल्ह्यात विविध विकास कामांची उद्घाटने, सोहळे, मेळावे, चर्चा, बैठका सुरू झाल्या आहेत. या सोहळ्यांच्या निमित्तानेच जिल्ह्यातील सर्वच नेत्यांची स्टेटमेंटबाजी सुरू झाली आहे. दोन दिवसांपूर्वी लोणीत जाऊन थोरातांनी डॉक्टर सुजय विखेंचा पोरं बाळ असा उल्लेख केला. पोराबाळांवर बोलायला लावू नका असं म्हणत त्यांनी सुजय विखेंना नीट जाण्यास सल्ला दिला. आता थोरातांच्या याच टीकेला डॉक्टर सुजय विखेंनी जोरदार प्रत्युत्तर दिले. पोराबाळांनीच त्यांचा पराभव केला असा चिमटा काढला. थोरात विखे वादात नेमकं काय होऊ शकतं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. दोन दिवसांपूर्वी शिर्डी मतदारसंघातील लोणी येथे काँग्रेसचा कार्यक्रम झाला. काँग्रेसच्या नेत्या प्रभावती घोगरे यांचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल लोणी खुर्द येथील वेताळबाबा चौकात त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर थोरातांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी काही पत्रकारांनी निळवंडे व भोजापूर चारीच्या पाण्याबद्दल डॉक्टर सुजय विखेंनी केलेल्या आरोपांची आठवण थोरातांना करून दिली. त्यावर आपले मत काय असे पत्रकारांनी विचारले. या प्रश्नाचं उत्तर देताना थोरातांनी आपल्या स्टाईलने सुजय विखेंना चिमटा काढला. मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो कारण वयाचं मला भान आहे. ते भान ठेवत नसले तरी मला भान ठेवावं लागेल. पोराबाळांवर बोलणं मला योग्य वाटत नाही असं म्हणत थोरातांनी डॉक्टर सुजय विखेंवरील प्रश्नाला दुर्लक्षित केलं. काळ खूप मोठा आहे, जरा जपून चला असा सल्लाही थोरातांनी पत्रकारांमार्फत सुजय विखेंना दिला. थोरातांच्या या चिमट्याची चांगलीच चर्चा झाली. जवळपास सगळ्याच प्रसार माध्यमांनी थोरातांचं हे स्टेटमेंट ब्रेकिंग म्हणून दाखवलं. थोरात नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूयात.
निळवंडे आणि भोजापूर चारीवरून सध्या विरोधक तुमच्यावर टीका करताय. चाळीस वर्षाचा हिशोब पाच कोटीचा हिशोब मागताय.
पाच कोटी कसले काय मला माहीत नाही काय तुम्ही म्हटलं, परंतु हे सगळ्यांना माहिती की निळवंडे कुणी केलं. या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही, जनता आंधळी नाही आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये जूनमध्ये पाणी आलं हे काही यांचं कर्तृत्व नाही आहे, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिले.
ठीक आहे, आता ते आता बोलतायत ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी, राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो आम्ही. एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोराबाळांवर टीका चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
पोराबाळांना सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
थोरातांच्या याच विधानावर डॉक्टर सुजय विखे काय बोलतात याची उत्सुकता होतीच. नगर येथील कार्यक्रमात पत्रकारांनी थोरातांच्या स्टेटमेंटची आठवण सुजय विखेंना करून दिली. त्यावर सुजय विखेंनीही थोरातांना पोराबाळांची ताकद दाखवून दिली. सुजय विखे नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूयात.
सांगितलं की पुढचं काळ कार्यकाळ फार आहे, जरा जपून जा. काय सल्ला द्यायला दिला त्यांना?
नाही नाही आता ते मोठे नेते आहेत, ते सल्ला देण्यासाठीच आहे. जी भूमिका ते आज घेतायत तीच भूमिका विधानसभेवेळेस घेतली पाहिजे होती. जर पोराबाळांवर बोलायचं नव्हतं तर विधानसभेच्या प्रत्येक भाषणावर माझ्याबद्दल का बोलले? का तुम्ही अमोल खताळा खबरी म्हटले? का तुम्ही म्हटले की सुजय विखेला आम्ही पळून लावलं, काट्यात लपला होता तर काटे काढत असेल? मग तेव्हा आम्ही पोरं बाळं नव्हतो. आज तुमचा पराभव झाला तर आम्ही पोरं बाळं झालो. माननीय थोरात साहेब, आम्ही आमचा सन्मान करतो. आम्हाला पोरं बाळं म्हणून म्हणण्याची चूक तुम्ही केली म्हणून एका पोराबाळानेच तुमचा पराभव केला. मुलांमध्ये युवा शक्ती प्रचंड आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये आता कोणाचीही दंडशाही चालत नाही. सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो, समजा सर्वांना तुरंत आमदार होऊ शकतो, हे कदाचित त्यांना पचत आजही नाही. आणि जो काही त्यांनी भविष्याच्या कालावधीचा विषय मांडला आहे की काळ प्रदीर्घ आहे, आम्ही तर मान्य करायला तयार आहोत. आम्ही तर प्र आमचं मागचे चाळीस वर्षे संघर्षात गेले, पुढचे चाळीस वर्ष आम्ही संघर्षच करत राहणार.
मोठे नेते हे सल्ला देण्यासाठीच आहेत. जे आज ते सल्ला देत आहेत तीच भूमिका विधानसभेवेळी घ्यायला हवी होती. जर पोराबाळांवर बोलायचं नव्हतं तर विधानसभेच्या वेळी प्रत्येक भाषणात माझ्यावर का बोलले? का अमोल खताळांना खबरी म्हटले? का सुजय विखेला पळवून लावलं म्हटले? सुजय विखे काट्यात लपला होता, काट्या काढत असेल असे तुम्हीच म्हणाले, तेव्हा आम्ही पोरबाळं नव्हतो का? आज तुमचा पराभव झाल्यावर आम्ही पोरबाळं ठरलोय. माननीय थोरात साहेब, आम्ही तुमचा सन्मान करतो. तुम्ही आम्हाला पोरबाळं म्हटला, परंतु याच पोराबाळांनी तुमचा पराभव केलाय. देशामध्ये युवा शक्ती प्रचंड आहे. देशात कुणाचीही दंडशाही चालत नाही. सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो हे कदाचित आजही त्यांना पटत नाही. काळ संघर्षाचा आहे असा सल्ला ते आम्हाला देतात, तर देऊ दे. मागची चाळीस वर्षे संघर्षात गेली, पुढची चाळीस वर्षेही संघर्षात घालण्याची आमची तयारी आहे, असं म्हणत सुजय विखेंनी ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना प्रत्युत्तर दिले. आता डॉक्टर सुजय विखे यांच्या याच प्रत्युत्तरानंतर थोरात काय बोलतील हेही मनोरंजक ठरणार आहे. लोकसभेला डॉक्टर सुजय विखे यांचा नगर दक्षिणेत पराभव झाला. या पराभवाला जबाबदार असलेल्या सर्वच नेत्यांचा सुजय विखेंनी विधानसभेला पराभव केला असं बोललं गेलं. त्यात संगमनेरमध्ये ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना शिवसेना शिंदे गटाच्या अमोल खताळ यांच्यासारख्या नवख्या व युवा नेत्याने पराभूत केले. या पराभवानंतर थोरात विखे वाद विकोपाला गेला. ज्या निलेश लंके यांनी विखेंना लोकसभेला पराभूत केले, त्याच निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांनाही विखेंनी पारनेर विधानसभा निवडणुकीत पराभूत केलं. पारनेरमध्ये टाकलेल्या डावपेचांमुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्राध्यापक काशीनाथ दाते हे विजयी झाले. त्यानंतर नुकत्याच पार पडलेल्या पारनेर तालुका दूध संघाच्या निवडणुकीतही विखेंनी खासदार निलेश लंके यांच्या पॅनलला धूर चारली. या निवडणुकीत विखेंच्या जनसेवा पॅनलने खासदार लंके यांच्या सहकार पॅनलचा बारा तीन असा पराभव केला.
विखे थोरात व विखे लंके हा संघर्ष आगामी काळातही नक्कीच वाढणार आहे. थोरात लंके ही जोडगोळी विखेंचा सामना करू शकेल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.